अद्यापही कोरोनाचा प्रादुर्भाव संपलेला नाही.
जय भीम मित्र हो.
त्यामुळे कोरोना संसर्ग शासनाने दिलेल्या नियमांचं काटेकोरपणे पालन करू.
भीमा कोरेगावमध्ये आलेले भीम सैनिक आणि प्रशासनाने त्यांची काही सोय केलेली नाही आहे.
तसेच मास्क, वापर करूया.
हे आमचे भीम सैनिक असे उघड्यावर झोपलेले आहेत.
इतर अनुयायांना अभिवादन
त्यांना वरती छप्पर नाही आहे, काही नाही आहे.
याची
एवढ्या दुरून दुरून खेडेगावातून हे आलेले आहेत आणि फक्त ते आमच्या महाशौरवीरांना मानवंदना देण्यासाठी आलेले आहेत.
घेऊया.
आणि पहा,
जयस्तंभास अभिवादन करण्यासाठी आलेल्या सर्व
हे अनुयायी असे रस्त्यावर झोपलेले आहेत, रस्त्यावर बसलेले आहेत.
हार्दिक स्वागत. कृपया आपले पाकिट, मोबाईल आणि इतर मौल्यवान वस्तू सांभाळा.
पहा,
लहान मुलांना एकटे सोडू नका.
किती लोक आहेत.
एकाच ठिकाणी जास्त वेळ थांबू नका.
31ला लोक पार्ट्या करतात, पण आमचे भीम सैनिक इथं उघड्यावरून बसले आहेत फक्त त्या महाशूरवीरांना मानवंदना देण्यासाठी. कारण की आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या जयस्तंभाला अभिवादन मानवंदना देण्यासाठी यायचे, तेच त्यांचाच वारसा घेऊन हे अनुयायी इथे आलेले आहेत.
शासनाने दिलेल्या नियमांचे पालन करूया.
आणि हर वर्षी असंच हे चाललं आहे.
भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
ह्यांच्यासाठी चांगल्या काहीतरी सुविधा झाल्या पाहिजेत. बघा हा भीमा कोरेगाव.
जबाबदारीचे आपण सर्वच जण तंतोतंत पालन करूया.
जयस्तंभास अभिवादन करूया आणि पुढे चालत राहूया.
आपल्यामुळे गर्दी होणार नाही याची काळजी घेऊया.
जय भीम, जय भीम.
जगाला दिलेल्या तत्वांचे, शिकवणीचे पालन करूया.
शांतता राखूया. गर्दी न करता अभिवादन करत पुढे जाऊया.
सर्वांना विनंती, कृपया खाली पडलेल्या संशयास्पद व बेवारस वस्तूंना
काय थंडी वाऱ्यामध्ये हे भीम सैनिक, हे भीमाचे अनुयायी, लहान थोर मोठे सगळे इथून बसले आहेत उघड्यावर.
निदर्शनास आल्यास तात्काळ पोलीस प्रशासनास कळवा.
फक्त बाबासाहेबांनी जे वारसा केला त्या वारसाला हे करून हेही चाललेले आहेत.
संसर्ग रोखण्यासाठी दिलेल्या नियमांचं
त्या महाशूरवीरांना वंदना देण्यासाठी इथे आलेले आहेत, मानवंदना देण्यासाठी. आणि हे असेच उघड्यावर या थंडीवर बसलेले आहेत. यांच्यासाठी काही सोयी नाही आहेत, काहीही नाही.